अजित पवारांच्या बंडावरती एक आजी कृषी मंत्री आणि एक माजी कृषी मंत्री दोघंही संशयाच्या भोवऱ्यात असताना दोघांनी एकाला कन्व्हिक्ट केलेलं आहे कोर्टानं, तरी ते स्वतः राजीनामा द्यायला तयार नाहीये. ते असं म्हणतायत की मला अधिकार आहे याबद्दल दाद मागण्याचा आणि त्यांना आज कोर्टानं जामीन सुद्धा दिला आणि त्यानंतर ते म्हणतात की मी वरच्या कोर्टामध्ये दाद मागेन आणि त्यानंतर ठरवेन. दुसरीकडे नैतिकतेच्या मुद्द्यावरती राजीनामा द्यावा Dhananjay Munde यांनी अशी मागणी होतीये, मात्र त्याबद्दल सुद्धा ते फार मला असं वाटतं की त्याबद्दल बोलायला तयार नाही आहेत. आणि अजित पवार दुसरीकडे म्हणतायत की मी राजीनामा दिला होता, पण आता त्यांनी काय करायचं याचा निर्णय ते घेतील, पक्षाध्यक्ष नेमकं कोण आहे हे समजण्याला काही वाव आता उरला असं वाटत नाही. आणि म्हणून चर्चा आहे की अजित पवारांनी बंड करून इथवर आणलेला हा पक्ष, 40 आमदार निवडून आणले, यश मिळवलं, उपमुख्यमंत्री झाले, आता त्यावरती सगळीकडे पाणी फिरवलं जात आहे. आणि चर्चेसाठी आपल्यासोबत आहे दिनमानचे संपादक ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे आणि त्यासोबतच ज्येष्ठ पत्रकार ज्येष्ठ संपादक रोहित चंदावरकर आपल्यासोबत आहेत. चोरमारे सर, ही दोन प्रकरणं, दोन मंत्री, एक आजी दोन मंत्री आहेत, एक आजी कृषी मंत्री आहेत, एक माजी कृषी मंत्री आहेत, इतके गंभीर आरोप आहेत आणि तरीही खुर्ची सोडायला तयार नाहीत. अशी काय मजबुरी आहे अजित पवारांची की अशा लोकांना त्यांना सेव्ह करावं लागतंय, सेव्ह करावं लागतंय, वाचवावं लागतंय, त्यांच्या पाठीशी उभं राहावं लागतंय आणि ते स्वतः राजीनामा सुद्धा मागू शकत नाहीयेत?
अभिजित, या सगळ्या ह्याच्यात बघितलं तर दोन वेगवेगळ्या गोष्टी दिसत आहेत. म्हणजे आपण जर बघितलं, धनंजय मुंडेंचं प्रकरण वेगळं आहे, माणिकराव कोकाटेंचं प्रकरण वेगळं आहे. manikrao kokate, आता आपण ताजा माणिकराव कोकाटेंचा विषय पहिल्यांदा आपण बोलू. मला वाटतं माणिकराव कोकाटेंचं जे प्रकरण आहे त्यांना कोर्टानं 2 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. तर त्या प्रकरणात एक होऊ शकतं, ते उच्च न्यायालयात जाऊ शकतात आणि उच्च न्यायालय किंवा त्यानंतर सर्वोच्च न्यायालय, तिथे जर तातडीने त्यांना दिलासा मिळाला, शिक्षेत जर त्यांना स्थगिती शिक्षेला मिळाली तर त्यांचं मंत्रिपद, आमदारकी मंत्रिपद वाचू शकतं असं मला वाटतं. आता ते कितपत, आता ते लगेच कोर्ट उद्या सुरू असल्यामुळे त्या संदर्भात लगेच कार्यवाही होईल, पण उच्च न्यायालयानं स्थगिती द्यायला नकार दिला किंवा त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती द्यायला नकार दिला तर त्यांचं रद्द होऊ शकेल. पण आपल्याकडची एकूण गेल्या काही वर्षातली न्यायालयांची कार्यपद्धती बघितली तर न्यायालय manikrao kokate हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असल्यामुळं, मंत्री असल्यामुळं आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पक्षाचा सहयोगी पक्ष असल्यामुळं, ते भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये असल्यामुळं उच्च न्यायालय त्यांना जामीन म्हणजे त्यांच्या शिक्षेला स्थगिती देऊ शकेल, एवढं आपण उच्च न्यायालयासंदर्भातल्या म्हणजे न्यायालयांच्या कार्यपद्धतीचा खात्रीने सांगू शकतो. त्यातनंही उच्च न्यायालयाला आपली फार न्यायप्रियता सिद्ध करून त्यांना जर ते स्थगिती द्यायला नकार दिला तर ती जबाबदारी सर्वोच्च न्यायालय पार पडेल. म्हणजे लोकांचा थोडा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास आणखी जरा मजबूत व्हावा यासाठी उच्च न्यायालयाने काही विपरीत निर्णय घेतला तर सर्वोच्च न्यायालय त्यांचं संरक्षण करायला सक्षम आहे असं मला वाटतं. त्यामुळे manikrao kokate यांना कायदेशीर दृष्ट्या यात काही होणार नाही याच्याबद्दल आजच्या एकूण व्यवस्थेत ठामपणे सांगता येऊ शकतं. दुसरी गोष्ट आहे की आपल्याला आठवत असेल की राहुल गांधी यांच्या संदर्भातला शिक्षेचा निर्णय झालेला होता.
हो,
त्यावेळी संसदीय समितीनं तातडीनं तिथं ओम बिर्ला लोकसभेचे सभापती होते, अर्थात तो त्यांचाच निर्णय होता, त्यांनी राहुल गांधी यांची खासदारकी रद्द करण्याचा निर्णय तातडीने घेतला होता.
पण आपले जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत ते इतके की रामशास्त्रींना गिल्ट यावा, अपराध भाव रामशास्त्री असते तर त्यांच्या मनात अपराध भाव निर्माण झाला असता, इतके ते न्यायप्रिय असल्यामुळं ते सुद्धा या संदर्भात काय आता निर्णय घेतील असं मला वाटत नाही. त्यामुळं माणिकराव कोकाटेंच्या प्रकरणात फारसं काय होण्याची शक्यता मला दिसत नाही. ते न्यायालयाच्या भरोश्यावर ते टिकून राहतील पुढं. फक्त आता मुद्दा नैतिकतेचा असल्यामुळं आणि धनंजय मुंडेंची नैतिकतेचे निकष वेगळे आहेत, manikrao kokate नैतिकतेचे निकष वेगळे आहेत. Dhananjay Munde यांच्यासाठी अजित पवार यांचे निकष वेगळे असतील, manikrao kokate यांच्यासाठी अजित पवार यांचे निकष वेगळे असतील. त्यामुळं आता हा कशा रीतीने हा या पेचातून राजकीय कसा तोडगा काढला जातो हे बघावं लागेल. इंटरेस्टिंग असतील पुढच्या 1-2-3 दिवसातील घडामोडी. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट जी धनंजय मुंडेंची आहे, धनंजय मुंडेच्या संदर्भात ज्या पद्धतीने devendra fadnavis, अजित पवार आणि Dhananjay Munde हे तिघं महाराष्ट्राला मूर्ख बनवत आहेत, म्हणजे मूर्ख बनवण्याचं राजकारण खेळत आले आहेत, ते बघितल्यानंतर आता मला एक शक्यता दिसायला लागले की ज्या पद्धतीनं आज धनंजय मुंडेचे एक ट्विट आलेलं आहे बेल पालसीच्या संदर्भात, बेल पालसी नावाचा एक तो आधार असतो आणि त्यामुळे मला बोलता येत नाही वगैरे, तर अधिवेशनाच्या आधी Dhananjay Munde यांचा अशा प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिला जाण्याची शक्यता मला अधिक वाटते आताच्या काळात. कारण धनंजय मुंडेंना घेऊन अधिवेशन हे चालवणं म्हणजे विरोधकांचं संख्याबळ जरी कमी असलं तरी सुद्धा धनंजय मुंडेंचा विषय घेऊन अधिवेशन चालवणं हे सरकारसाठी कठीण जाणार आहे. मला वाटतं कदाचित त्यामुळे अधिवेशनाच्या आधी निर्णय होऊ शकेल. मी यापूर्वी या चर्चेत म्हटलं होतं की Dhananjay मुंडेंचा राजीनामा घेतला जाऊ शकतो, पण या प्रकरणावरून किंवा भ्रष्टाचाराच्या किंवा अन्य कोणत्याही प्रकरणावरून नाही, त्यांना कुठल्या तरी वेगळ्या प्रकरणावरून, ज्या पद्धतीनं भुजबळांचं प्रकरण घडलं होतं की तेलगी प्रकरणात त्यांना शरद पवारांनी आणि त्या काळच्या सरकारनं मोकळं रान दिलं होतं, पण झी टीव्हीच्या एका प्रहसनाच्या नंतर हल्ला झाला टीव्हीवर, त्या प्रकरणात त्यांनी राजीनामा दिला होता. मूळ कारण तेलगी हेच होतं. तर तसं Dhananjay Munde यांचा राजीनामा घेतला जाईल. आता ते प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा देतात की आणखी काही कोर्टाचं कुठलं तरी एखादं मुद्दा काढून त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं जातं हे बघावं लागेल. पण अजित पवारांचं परवाचं वक्तव्य विनोदीच होतं, म्हणजे की Dhananjay Munde, मी राजीनामा दिला होता, Dhananjay Munde यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यायला पाहिजे वगैरे, किंवा तो किंवा त्यांचा निर्णय त्याने घ्यावा, हे सगळं खूप गमतीशीर होतं. म्हणजे आणि devendra fadnavis, अजित पवार हे एकमेकाकडे बोट दाखवून कशा पद्धतीने टाइमपास करत होते आणि Dhananjay Munde यांचा राजीनामा मागणारे सुरेश धस हे devendra फडणवीसांना बाजूला ठेवून त्यांचा राजीनामा अजित पवारांनी घ्यायला पाहिजे, त्यांच्या पक्षाने घ्यायला हे सांगत होते. म्हणजे सगळे लोक महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख बनवत आहेत. हे सरकार सत्तेवर आल्यापासून एवढ्या प्रचंड बहुमत सरकारला मिळाल्यानंतर खरं तर एक दिवस सुद्धा या सरकार संदर्भातल्या पॉझिटिव्ह वाईज लोकांच्या मध्ये गेलेल्या नाहीत.
खरं तर आता इतकं सगळं घडल्यानंतर प्रवीण दरेकर, चित्रा वाघ किंवा अन्य जी भारतीय जनता पक्षातली एरवी अन्य काही घडल्यानंतर राजीनामा मागायला अशी शर्यत लागणारी मंडळी आता कुठे आहेत काय मला माहित नाही.
निश्चित.
म्हणजे त्यांचं दिवसभरात काय वक्तव्य आलेलं नाही. म्हणजे काल राहुल गांधीच्या एका शाब्दिक शब्दाच्या ह्याच्यावरून दिवसभर अशी ती टीव्हीच्या पडद्यावर आकांड तांडव करणारी मंडळी आज एका मंत्र्याला शिक्षा ठोठावल्यानंतर कुठं आहेत, म्हणजे हाही प्रश्न आहे.